कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणच्या गौरवशाली परंपरेला उजाळा देणारा माझे कोकणचा बहुचर्चित कोकण रत्न दोन हजार पंचवीस दिवाळी अंक नुकताच प्रकाशित झाला आहे. खेड शहरातील पोलीस ठाण्यामध्ये मोठ्या उत्साहात पार पडलेल्या या प्रकाशन सोहळ्यात खेडचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या हस्ते अंकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी कोकण रत्न या विशेष संकल्पनेवर आधारित हा अंक कोकणच्या मातीतील सहा प्रेरणादायी व्यक्तिमत्वांचा प्रवास उलगडतो. क्रिकेटपटू सुबोध मायना, कबड्डीपटू तस्नीम बुरोंडकर आणि उद्योजक वसंत उदेक यांच्यासारख्या कर्तृत्ववान व्यक्तींच्या यशोगाथा तरुणाईला नवी दिशा देतील, असं पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांनी यावेळी सांगितलं. त्यांनी अंकाच्या विषयाचं आणि सुंदर मांडणीचं कौतुक केलंय. या सोहळ्याला माझे कोकणचे संपादक सदानंद उर्फ बुवा जंगम, निवासी संपादक सागर कदम, युवा उद्योजक आदित्य शिगवण आणि प्राजक्ता माजलेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा दिवाळी अंक केवळ एक भेट नसून तो कोकणच्या जिद्दीचा आणि आत्मविश्वासाचा खजिना आहे. तो कोकणच्या सामर्थ्याचं प्रतीक असून वाचकांसाठी प्रेरणादायी ठरणारा आहे.